वसुधा हुंदके देऊन रडू लागली. सावक्कांचा चेहरा संतापाने लालबुंद झाला. त्या शामण्णांना म्हणाल्या, वसुधेच्या सासरी जाऊन सांगा, अनुपमा तिची सख्खी बहीण नाहीये. हा रोग आमच्या घरात कोणालाही नाही. असला तर तो अनुपमाच्या आईच्या घरी असेल. यात वसुधाची काही चूक नाहीये. अनुपमा सुद्धा वडिलांना म्हणाली, अप्पा, आई सांगते तसेच करा, निदान त्यामुळे तरी लग्न ठरेल. शामण्णा वसुधेच्या सासरी त्यांना समजवण्यासाठी गेले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. या घटनेमुळे अण्णा खचले. ते अजूनच वय झाल्यासारखे दिसू लागले. पण इतक्यात त्यांची तालुक्यातल्या शाळेत बदली झाली. शामण्णा त्यांचा सगळा संसार घेऊन नवीन गावी आले. जागा बदलल्यामुळे सगळ्यांना थोडे बरे वाटले. अनुपमाने आधीच्या पोस्टमनला, वासप्पाला मात्र सांगून ठेवले होते की माझे काही पत्र आले तर इथल्या नवीन पत्त्यावर आणून द्या. अजूनही अनुपमाला आनंदचे पत्र येईल अशी आशा वाटत होती. इथे तालुक्याच्या गावी आल्यावर शामण्णांना लगेच शिकवण्या मिळणं कठीण होते. त्यात इथला खर्चही जास्त होता. त्यामुळे अनुपमावर होणारा खाण्यापिण्याचा खर्च सावक्कांना खुपू लागला. ती दिवस रात्र घरासाठी राबत होती हे मात्र त्यांना दिसत नव्हते. तुझ्या सासरच्यांकडून निदान तुझा खर्च तरी मागून घे असे त्या तिला म्हणू लागल्या. पण अनुपमाला ते शक्य नव्हते. तसेच तिला लगेच बीएडला ऍडमिशन मिळणे कठीण होते. त्यामुळे वर्षभर घरीच शिकवण्या घ्यायच्या आणि मग पुढच्या वर्षी बीएड करायचे असे तिने ठरवले. तसे तिने शामण्णांनाही सांगून ठेवले. आतापर्यंत तिने कधीच तिचा भार दुसऱ्यांवर टाकला नव्हता. आतापर्यंतचे शिक्षण सुद्धा तिने स्वतःच्या हिमतीवर पूर्ण केले होते. तिच्या मनात आले, हा रोग तिला लग्नाआधीच झाला असता तर बरे झाले असते. निदान त्यामुळे तिचे लग्न झाले नसते आणि आता ती पुढचे शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभी सुद्धा राहिली असती. लग्नाआधी नेहमी उत्साहाने जगणाऱ्या अनुपमाच्या वाट्याला लग्नानंतर दुःख आणि वेदनाच आल्या होत्या. सुमनचे लग्न होऊन ती आता मुंबईमध्ये राहत होती. तिला कुठून तरी अनुपमाबद्दल समजले. तिला वाईट वाटले. तिने अनुपमाला पत्र पाठवून तिचे सांत्वन केले. पण एवढ्यावरच ती थांबली नाही. पुढे तिने लिहिले, तुला कधीही तिथल्या वातावरणाचा कंटाळा आला तर इथे माझ्याकडे ये. खेड्यात राहून तेच तेच बोलत ऐकत स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा तुझ्या भविष्याचा विचार कर. मी इथे नोकरी करते. तुलाही इथे लगेच एखादी नोकरी मिळू शकेल. मी माझ्या नवऱ्याबरोबर सुद्धा तुझ्याबद्दल बोलली आहे. त्यांच्या संमतीनेच तुला हे पत्र लिहित आहे. आलेल्या परिस्थितीला तू संयमाने सामोरी जाशील याची मला खात्री आहे. सुमनचे ते पत्र वाचून अनुपमाला बरे वाटले. पण खरे सांगायचे झाले तर आलेल्या परिस्थितीला तोंड देताना मनाचे संतुलन राखणे अनुपमाला कठीण जात होते. सगळे नीट व्हावे म्हणून अनुपमाने अनेक देवांना साकडे घालून झाले होते. तरीही आता शेवटचा प्रयत्न म्हणून तिने तिच्या कामवालीने सावंत्रीने सांगितलेल्या तिच्या देवीला साकडे घालण्याचे ठरवले.
सावंत्री म्हणाली होती, गावाबाहेर असलेली तिची देवी खूप जागृत आहे. नित्यनेमाने 100 दिवस 100 पांढरी अनंताची फुले देवीला वाहिली की हा आजार नक्कीच बरा होईल. बऱ्याच जणांना देवीचा अनुभव आल्याचे तिने सांगितले. शामण्णांचे मुलींसाठी नवीन स्थळे शोधणे सुरूच होते, पण सगळीकडून त्यांना नकारच येत होता. हे सगळे अनुपमामुळेच होत आहे असे एकदा सावक्का चिडून अण्णांना म्हणाल्या. शामण्णाही वैतागले होते. रागाच्या भरात तेही बडबडू लागले. म्हणाले, मागच्या जन्मीचे पाप म्हणूनच देव मुलींना पोटी जन्माला घालत असणार. पेन्शनचे दिवस जवळ आले तरी या तिघी अजून उरावर तशाच आहेत. कसे होणार पुढे देव जाणे. अणू घरी आल्यापासून मुलींची लग्न म्हणजे ओझी झाली आहेत. शामण्णांचे बोलणे कानावर पडताच अनुपमाला गरगरल्यासारखे झाले. आपल्या जन्मदात्यालाच आपले अस्तित्व शापासारखे वाटत आहे हे ऐकून तिला वाईट वाटले. सगळ्यांनी त्रास दिला तरी अनुपमा वडिलांच्या जीवावर आतापर्यंत तग धरून होती. पण आता त्यांचेच असे बोलणे ऐकून अनुपमाचा धीर खचला. आता सावंत्रीने सांगितलेल्या देवीची उपासना केली तरच आपण या सगळ्यातून बाहेर निघू शकतो अशी आशा तिला वाटू लागली. पहाटे अंघोळ करून फुलं घेऊन ती गावाबाहेरच्या देवीच्या दर्शनाला जाऊ लागली. 50-60 पायऱ्या चढून गेल्यावर देवीचे छोटेसे देऊळ होते. देवळाच्या एका बाजूला दरी होती. तिथूनच प्रदक्षिणेचा रस्ता होता. सूर्योदयाच्या वेळी देवीला 11 प्रदक्षिणा घालून फुलं देवीच्या पायावर व्हायची. देवीला मनापासून साकडं घालायचे आणि घरी परतायचे. असा अनुपमाचा दिनक्रम सुरू झाला. एके दिवशी पहाटे देवीच्या दर्शनासाठी जायला ती तयार होत होती. त्यावेळी आरशात पाहून कुंकू लावण्यासाठी वर केलेला तिचा हात तिथेच स्थिरावला. हाताच्या कोपऱ्यावरचा नवा पांढरा कोडाचा डाग स्पष्टपणे त्याचे अस्तित्व दाखवत होता. आरशातलं तिचं प्रतिबिंब क्षणात निराशेने भरून गेले. आपला हा डाग कधीही कमी होणार नाही. तो असाच पसरत जाऊन आपले पूर्ण शरीर व्यापेल. आपला हा रोग कधीही बरा होणार नाही. आपण आपल्या सासरी आता कधीच जाऊ शकणार नाही. हेच तो डाग ओरडून ओरडून सांगत होता. आता देवीला साकडं घालून तरी काय होणार आहे या विचारांनी तिला रडू कोसळले. पण आपले हे लाचार रडणे कोणी ऐकू नये म्हणून तिने तोंडात तिच्या पदराचा बोळा कोंबला. इथे रडण्यापेक्षा देवळात जाऊन मोकळेपणाने रडावे असा विचार करून ती घराबाहेर पडली. सर्व आशा संपल्यामुळे तिला गळून गेल्यासारखे वाटत होते. इतक्यात तिच्या समोरून चालणाऱ्या दोन बायकांच्या बोलण्याने तिचे लक्ष वेधून घेतले. आज अनुपमा नेहमीपेक्षा लवकर निघाल्यामुळे सगळीकडे अजून अंधार होता. तसेच धुक्यामुळे नीट दिसतही नव्हते. अनुपमा डोक्यावर पदर घेऊन चालली होती. त्या दोन बायका सुद्धा या देवीची पूजा करतात हे त्यांच्या बोलण्यावरून कळत होते. अनुपमा त्यांना ओलांडून पुढे गेली व पायऱ्या चढू लागली. तिचे कान मात्र त्या दोघींच्या बोलण्याकडे होते. त्यांच्या बोलण्यात राधाक्कांचे नाव निघाल्यामुळे अनुपमा नीट लक्ष देऊन ऐकू लागली.
त्यातली एक बाई दुसरीला सांगत होती, राधाक्कांच्या घरचे लग्न म्हणजे काय थाट असेल हे तुला सांगायला नको. इंद्राचे वैभवच ते. सोन्याच्या पुतळीसारखी मुलगी आणि जावई तर खूपच देखणा. कुठल्या तरी कंपनीचा जनरल मॅनेजर आहे. गिरिजा आणि त्याची जोडी अगदी लक्ष्मी नारायणासारखी शोभत होती. पण एवढ्या सगळ्या ऐश्वर्यात काही ना काहीतरी कमी देव ठेवतोच. दुसऱ्या बाईने का, काय झाले असे विचारले. यावर राधाक्कांच्या मुलाच्या आनंदच्या आयुष्याची कशी वाट लागली हे त्या बाईने सांगितले. या बायका आपल्याच बद्दल बोलत आहे याची अनुपमाला खात्री पटल्याने ती नीट लक्ष देऊन ऐकू लागली. ती बाई सांगत होती, आनंद मोठा डॉक्टर आहे. सध्या तो इंग्लंडला असतो. त्याला एक गरीब घराची मुलगी आवडल्याने राधाक्काने मोठ्या थाटामाटात त्याचे त्या मुलीशी लग्न लावून दिले. मुलीच्या माहेरच्यांनी लग्नात एक पैसा तर खर्च केला नाही, पण नंतर त्यांनी मुलाकडच्यांची फसवणूक केल्याचेही लक्षात आले. त्या मुलीला कोड होते, पण ही गोष्ट त्यांनी लपवली. पण राधाक्कांच्या लक्षात येताच त्यांनी सुनेला माहेरी पाठवून दिले आणि आता आनंदसाठी त्या दुसरी मुलगी शोधत आहेत. अनुपमाला हे सगळेच अनपेक्षित होते. दुसऱ्या बाईने विचारले की तो मुलगा तयार होणार का दुसऱ्या लग्नासाठी, कारण त्याने तर प्रेमविवाह केला होता ना. यावर ती पहिली बाई बोलली, तो मान्य न करून काय करेल, त्याचीही फसवणूक झालीच आहे ना, आणि त्याच्या संमतीशिवाय राधाक्का दुसरी मुलगी कशी शोधतील. आता त्या त्यांच्या नात्यातलीच किंवा ओळखीची मुलगी करायची असे म्हणत आहेत. हे सगळे बोलणे अनुपमा जड अंतःकरणाने ऐकत होती. तिला एक दोन वेळा वाटलेही की लगेच त्या दोघींकडे जावे आणि त्यांना ओरडून सांगावे की जे काही झाले त्यात तिचा आणि तिच्या घरच्यांचा काही एक दोष नाहीये. पण तिने स्वतःला सावरले. इतक्यात त्या पहिल्या बाईने विचारले, हे सगळे ठीक आहे, पण त्यांच्या सुनेने दुसऱ्या लग्नात त्रास दिला तर? यावर ती गरीब घरातली आहे, त्यात तिच्या घरी सावत्र आई आहे, तिला कोणाचाही तसा आधार नाहीये आणि तसे काही झालेच तर राधक्का पोटगी फेकतील तिच्या अंगावर. हे सगळे ऐकून अनुपमाला धक्का बसला होता. पण गिरिजाच्या लग्नाला आनंद भारतात आला होता हे ऐकून तर तिच्या पायातले त्राणच निघून गेले. ती मटकन एका पायरीवर बसली. आनंद भारतात येऊन गेला पण तिला भेटायला सुद्धा आला नाही हे लक्षात येताच आता सगळेच संपल्याची जाणीव तिला झाली. आनंदलाही आपणच फसवले आहे असे वाटतंय याचे तिला वाईट वाटले. आनंदचे आपल्यावर असणारे प्रेम, त्याने आपली दाखवलेली काळजी, हे सगळे नाटक होते का असे विचार तिच्या मनात आले. आनंद डॉक्टर असल्यामुळे तो तिला समजून घेईल आणि इतरांनाही समजावेल असे तिला वाटले होते. कदाचित दुसऱ्या कोणाला हा रोग झाला असता तर डॉक्टर म्हणून त्याने त्याला समजून घेतलेही असते, पण तो रोग त्याच्या बायकोलाच झाला असल्याने तिच्यापासून सुटका करून घेण्याचा आनंद प्रयत्न करत असेल हे लक्षात आल्याने तिला दुःख झाले. तशाच मनस्थितीत ती तिथून उठली व निर्विकारपणे चालू लागली. पायऱ्या कधी संपल्या तिला कळलेही नाही. समोर देवीचे मंदिर होते, पण त्या देवीनेही तिच्याकडे पाठ फिरवल्यासारखे तिला वाटले. तिला रडू कोसळले. घरात द्वेष करणारी सावत्र आई, कितीही काळजी वाटत असली तरी काही करू न शकणारे वडील, जन्मभर साथ देण्याची शपथ घेतलेला पण वेळ आल्यावर पाठ फिरवलेला नवरा, असे सगळे असताना आता यापुढे आयुष्य कसे जगायचे असा मोठा प्रश्न तिला पडला. याच विचारात तिने देवळाला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. पहिली प्रदक्षिणा होते न होते तेच तिचे लक्ष खालच्या दरीकडे गेले. कोणी त्या दरीत घसरून पडू नये म्हणून एक छोटासा कठडा तिथे बांधला होता. अनुपमा त्या कठड्याकडे आणि दरीकडे एकटक लावून बघू लागली. तिच्या समस्येवरचा उपाय तिला त्याच्यात दिसू लागला. त्या कठड्यावर उभे राहून स्वतःला झोकून दिले तर खाली असलेल्या दगड खडकांमुळे हाडांचे तुकडेही सापडणार नाहीत. सगळ्याच अडचणी संपतील, मनस्ताप संपेल. मग कोणाच्या पत्राची वाट पाहायला नको, कोणाबद्दल राग नको, कोणावर दोषारोप नको, काहीच नको. सगळ्या जीवघेण्या प्रश्नांवर हे किती सोपे उत्तर आहे असे तिच्या मनात आले. आपण गेल्यानंतर अण्णांना त्रास होईल, पण थोड्या दिवसांनी त्यांचेही दुःख कमी होईल. सुमनलाही वाईट वाटेल, पण बाकी कोणालाही काही फरक पडणार नाही आपल्या जाण्याने. दरीच्या काठावर उभी असलेली अनुपमा घामाने ओली चिंब झाली होती. समोर मृत्यू देवता तिला साद घालत होती. तिचे मन तिला सांगत होते, लवकर कर, आता माणसांची वर्दळ सुरू होईल.